मी बनवणार आहे दह्याची चटणी. त्यासाठी मी एक वाटी दही घेतलेला आहे, गाजरचा किस घेतलेला आहे, तीन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पातेल्यामध्ये सर्वप्रथम आपण दही टाकून घेऊया. फेटून घ्यायचं आहे. असा किस टाकायचा आहे आपल्याला. फेटून घेऊया. थोडं मीठ घालूया. आता याला आपल्याला छान तडका द्यायचा आहे. थोडं तेल टाकायचं आहे, थोडे जिरे, थोडी मोहरी, कढीपत्ता. रेडी आहे.